रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. नवरात्रीनिमित्त आज एक देवीचे गीत सादर करत आहे. गाडी पम पम पम, गाडी पम पम पम, गाडी पम पम वाजती मोटार, गाडी पम पम वाजती मोटार. माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर, माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम. गाडी चालली चालली तुळजापूरला, गाडी चालली चालली तुळजापूरला. जाऊ अंबेच्या अंबेच्या दर्शनाला, जाऊ अंबेच्या अंबेच्या दर्शनाला. घाट उतरूया उतरूया सरसर, घाट उतरूया उतरूया सरसर, घाट उतरूया उतरूया सरसर. माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर, माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम. हळदी कुंकू हे घेऊन हातात, हळदी कुंकू हे घेऊन हातात. साडी चोळी ही चोळी ही नेसवीत, साडी चोळी ही चोळी ही नेसवीत. होम कुंड हे कुंड हे समोर, होम कुंड हे कुंड हे समोर, होम कुंड हे कुंड हे समोर. माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर, माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम. पायी पोलार पोलार वाजती, पायी पोलार पोलार वाजती. आईचा गोंधळ गोंधळ घालीती, आईचा गोंधळ गोंधळ घालीती. आईच्या नामाचा नामाचा गजर, आईच्या नामाचा नामाचा गजर, आईच्या नामाचा नामाचा गजर. माझ्या आईचा आराधी ड्रायव्हर, माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम.
पुरणपोळी ही पोळी ही नैवेद्याला, पुरणपोळी ही पोळी ही नैवेद्याला, मीठ पीठ हे पीठ हे परडीला, मीठ पीठ हे पीठ हे परडीला, द्यावे भक्तांना भक्तांना आशीर्वाद, द्यावे भक्तांना भक्तांना आशीर्वाद, द्यावे भक्तांना भक्तांना आशीर्वाद. माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर, माझ्या आईचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम. दाशी सांगती सांगती तुम्हाला, दासी सांगती सांगती तुम्हाला, लागा अंबेच्या अंबेच्या चरणाला, लागा अंबेच्या अंबेच्या चरणाला, माथा ठेवीते ठेवीते चरणावर, माथा ठेवीते ठेवीते चरणावर, माथा ठेवीते ठेवीते चरणावर. माझ्या आईचा आराधी ड्रायव्हर, माझ्या अंबेचा आराधी ड्रायव्हर, माझ्या देवीचा आराधी ड्रायव्हर. गाडी पम पम पम, गाडी पम पम पम, गाडी पम पम पम. तुळजा भवानी माता की जय.